चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
त्या आईला मला वाटलं गावात मी एकटा हुशार आहे, पण नाही, माझी पोरगी माझ्यापेक्षा हुशार निघाली.
ए आब्या
आला या गुलाबराव सजने, आला या गुलाबराव, आला या गुलाबराव सजने, आला या गुलाबराव.
अरे
आता ओपनला काय लावा बरं?
ओपनला छक्का लावा.
तू का आला?
अरे मध्ये तो किती दिलेली लिहून लका त्या सपनानं बाया साहेबांना लय हाणलाय का मला.
हा
बरं बोला आबा.
हा, माझ्या मनात आलं की लग्न करावं.
अहो आबा करा की मग लग्न, मी तर तुम्हाला तेव्हाच म्हणलं होतं लग्न करा म्हणून.
अगं माझं नाही ग माझ्या आई, आता काय माझं लग्नाचं वय राहिलं का?
एक एक लव्ह लेटर असं लिहून दिलं की ते सक्सेसच झालं पाहिजे. आता तो थोबडाच तसं, त्याला आम्ही काय करावं?
बरं असं कर, दुसरी एक लिहून दे चिठी.
हा हा
बाय तर पटव, बाय बाय.
रिस्पेक्ट द्यायला शिक गावातल्या मोठ्या माणसाला.
इकडे का?
गावातला केवढा मोठा बैल आहे माहिती का?
कधी बैल आहे का?
भैयासाहेब, ओ भैयासाहेब, आईला भैयासाहेब, आईला भैयासाहेब, इकडे भैयासाहेब, इकडे इकडे. 2 मिनिटं काटात वाचला का?
खाली घेते गोवाने भरलेली चप्पल गाय बन्यान तोंडा पुढे धरतोय बरं.
बरं मला सांगा आबा, हा सगळ्या लग्नाचा विचार तुमच्या डोक्यात कोणी घातलाय? कोण आहे नवरदेव?
तात्या.
तात्यांशी माझं लग्न?
अगं, तात्यांशी लग्न नाही ग, तात्या माझ्याकडे आला होता आणि त्याने मला विचारलं की तुझे सपना माझ्या भैया साहेबाला देतो का?
आब्याने त्या जुगारान मटका पाय सगळं विकलं होतं. अरे आपली ही सपना नाही ना, ते तिला कशी इकल?
तिला पण इकले राव हे रात्रीचं जेवायला बसलं का 5-5 भाकरी हाणतय.
कोण हे माणूस?
हे एकट?
अरे नाही रे.
काय नाही, हे तर काय नाही आबा. तुम्हाला सांगतो, त्या दिवशी आम्ही ढाब्या बसेल होतो. किती खाल्ल्या असेल रोट्या एकट्याने?
किती खाल्ल्या? किती?
एकट्याने 28 रोट्या आणल्या.
त्या सध्याचं काय ऐकताय?
हा
मी सगळे काम करतोय राव.
अरे
सध्या नुसता बसून खातोया.
हो तो खाता
कसला सुधारलाय. मी आजी सगळे लाकडं झाले ते.
तुम्ही काय करा, तुमच्या पाया पडतो, पण याला कामाला ठेवा आबा तुमच्याकडे.
अरे नाही, फक्त मी बाया ठेवतो सगळ्या. अरे कामाला
तुला सांगतो, मी आणि बायको असं बाहेर बसलो होतो अंगणात. बायको म्हणली पैसे आणा पैसे आणा, 1000 रुपयासाठी भांडत होती. वरून असं आहे ना, मंत्रीच मंत्री माहित आहे का मंत्री, त्याचं असं हेलिकॉप्टर चालू होतं. मी नुसता हात केला, म्हणलं दादा 1000 रुपयाची गरज आहे, 10,000चा बंडल फेकून मारलं वरून.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.